चांदूर रेल्वेहून अमरावतीच्या दिशेनं तेल घेऊन जाणाऱ्या ट्रकचे ब्रेक फेल झाल्यानं ट्रक अनियंत्रित झाला आणि उलटला. मंगळवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास SRPF कॅम्पजवळ हा अपघात घडला. तर या ट्रकमधील हजारो लिटर तेल रस्त्यावर पसरलं. घटनेची माहिती मिळताच अमरावती महानगरपालिका, स्थानिक पोलीस आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. अथक प्रयत्नानंतर त्यांनी ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूपपणे बाहेर काढलं. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. ब्रेक फेल झाल्यानं ट्रक रस्त्यावरून घसरला, मात्र चालकाच्या समय सूचकतेमुळं ट्रक रस्त्याच्या कडेला नेण्यात आला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आणि जीवहानी झाली नाही. या अपघातात ट्रक उलटल्यानं ट्रकमधील हजारो लिटर तेल सांडलं. तर या घटनेचा तपास स्थानिक पोलीस करतायत.